बरीचशी मंडळी जी ती या गोष्टीवर कदाचित विश्वास ठेवणार नाही. त्यांना असं वाटेल की एकनाथ महाराज 400 वर्षांपूर्वी होऊन गेले आणि आता कसं देतात दर्शन.
आता कसं?
पण असे अनेक लोकांचे अनुभव आहेत, ज्या ज्या लोकांना एकनाथ महाराजांचं दर्शन प्रत्यक्ष झालं, स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, त्यांच्याकडून ते कसे दिसत हे वर्णन ऐकून ते चित्र आपण तयार केलं.
त्यांच्या वर्णन
त्या गावबाच्या डोक्यावरती हात ठेवला जो मतिमंद होता आणि एकनाथ महाराजांनी सांगितलं, माझं रामायण हा गावबा पूर्ण करेल. तेव्हा लोकांना वाटलं हा कसं काय मतिमंद पूर्ण करू शकतो. मात्र एकनाथ महाराजांनी डोक्यावरती हात ठेवला आणि एकनाथ महाराज जसं लिहितात तसं लिहायला त्यांनी सुरुवात केली. श्रीमद भागवत आणि एकनाथी भागवत याच्यातला भेद बऱ्याच जणांना माहिती नसतो.
एकनाथ महाराज आणि ग्रंथसंपदा म्हटलं की भावार्थ रामायण येतं आणि एकनाथी भागवत. भागवत तर आपल्याला माहिती आहे, सर्वश्रुत आहे भागवत जे व्यासांनी रचलंय, पण एकनाथी भागवत हे तितकंच महत्वाचं आहे. तर भावार्थ रामायण आणि एकनाथी भागवत या दोन्हीचे वैशिष्ट्य तुम्ही जरा आम्हाला सांगा.
एकनाथ महाराजांची रचना जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. जसं मी आपल्याला सांगितलं 4000 अभंगांची गाथा आहे. त्या व्यतिरिक्त स्वात्मसुख, आनंदलहरी, शुकाष्टक, चतुश्लोकी भागवत, रुक्मिणी स्वयंवर, हरिपाठ, ब्रिदावळी, भारूड, नीती, चिरंजीवपद या बरोबरीनं एकनाथी भागवत हा अत्यंत महत्वाचा ग्रंथ आहे.
आणि गवळण.
श्रीमद भागवत आणि एकनाथी भागवत याच्यातला भेद बऱ्याच जणांना माहिती नसतो. श्रीमद भागवतामध्ये 12 स्कंध आहेत, म्हणजे 12 विभाग आहेत. त्याच्यातल्या 11व्या स्कंधावरती म्हणजे जो ज्ञानपर आहे, भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला केलेला जो उपदेश आहे त्याची मराठीतली टीका म्हणजे एकनाथी भागवत आहे. म्हणजे श्रीमद भागवताच्या एकादश स्कंधावरची मराठीतली टीका म्हणजे एकनाथी भागवत आहे.
एकनाथी भागवत.
तर एकनाथी भागवत हा ज्ञानेश्वरीचा विस्तार आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्यांचं तत्वज्ञान ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मांडलं तेच तत्वज्ञान, त्याच परमात्म्याचं तत्वज्ञान जे अर्जुनाला आधी दिलं होतं तेच उद्धवाला दिलं. त्यामुळे ज्ञानेश्वरीची व्यापकता आपल्याला एकनाथी भागवतामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे या एकनाथी भागवताचं स्थान वारकरी संप्रदायाच्या प्रमुख 3 ग्रंथांमध्ये आहे. भावार्थ रामायणाचा जर आपण विचार केला तर भावार्थ रामायण हे एकनाथ महाराजांचं एक खूप सुंदर वाङ्मयीन अपत्य आहे. भावार्थ रामायणाच्या एकेका अध्यायामध्ये जो विचार किंवा जी विलक्षणता आपल्याला पाहायला मिळते ती आपल्याला इतर कुठे पाहायला मिळेल असं मला वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की विलक्षण कथा, रामकथा तर आपल्याला सर्वांना माहिती आहे. अगदी एका श्लोकामध्ये सुद्धा रामायण उपलब्ध आहे. आदौ राम तपोवनादिगमनम हत्वा मृगम कांचनम वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम वाली निर्दलनम समुद्रतरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्धी रामायण.
रामायण.
पण 25,000पेक्षाही जास्त ओव्या या भावार्थ रामायणाच्या रचलेल्या आहेत.
त्याच्यातला युद्धकांडाचा जो भाग आहे या बाबतीमध्ये लोकांच्या मनामध्ये थोडासा संभ्रम आहे. मात्र मी तो विषय सिद्ध केलेला आहे. मी माझ्या एका लेखामध्ये सुद्धा हा विषय स्पष्ट केलेला आहे की एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायण कुठपर्यंत लिहिलं आणि त्यांचे शिष्य गावबांनी हे कधीपासून पुढचं लिहायला सुरुवात केली हे माझ्या काही लेखांमध्ये दिलेलं आहे. भावार्थ रामायण प्रभू रामचंद्रांनी एकनाथ महाराजांना लिहायला सांगितलं आणि तिसऱ्या चौथ्या अध्यायामध्ये प्रभू रामचंद्र एकनाथ महाराजांच्या कसं मागं लागले की लिहा रामायण, हे नाथ महाराजांनी स्वतः सांगितलेलं आहे. आणि त्याच्या अनुरोधानं एकनाथ महाराजांनी रामायण लिहायला सुरुवात केली. बरीच अभ्यासक मंडळी असं म्हणतात की युद्धकांडाच्या 44व्या अध्यायापर्यंत एकनाथ महाराजांनी लिखाण केलं आणि नंतर पुढचं जे लिखाण आहे ते गावबांचं असं म्हटलं गेलं. पण लिखाण गावबांचं आहे, मात्र सांगितलं एकनाथ महाराजांनी. हा माझा त्यातल्या त्यात थोडासा शोध आहे, कारण एकनाथ महाराजांची त्यांच्याच कृपेनं जी काही भाषा समजते ती साधारणतः 90व्या अध्यायापर्यंत, युद्धकांडाच्या 90व्या अध्यायापर्यंत एकनाथ महाराजांची भाषा लक्षात येते आणि शेवटचा जो अध्याय आहे तो गावबांनीच सांगितला आणि गावबांनी लिहिला. म्हणजे एकनाथ महाराजांचं जे भावार्थ रामायण आहे ते युद्धकांडाच्या 44व्या अध्यायापर्यंत एकनाथ महाराजांनी सांगितलं, एकनाथ महाराजांनीच लिहिलं. 44 ते शेवटचा अध्याय सोडून तिथपर्यंत एकनाथ महाराजांनी सांगितलं आणि गावबांनी लिहिलं आणि शेवटचा अध्याय युद्धकांडाचा आणि उत्तरकांड हा गावबांनी लिहून काढला. आता हा गावबा कोण आहे तर त्याची पण कथा आहे, मात्र आता आपण कथेमध्ये नको जायला. त्या गावबाच्या डोक्यावरती हात ठेवला जो मतिमंद होता आणि एकनाथ महाराजांनी सांगितलं माझं रामायण हा गावबा पूर्ण करेल. तेव्हा लोकांना वाटलं हा कसं काय मतिमंद पूर्ण करू शकतो. मात्र एकनाथ महाराजांनी डोक्यावरती हात ठेवला आणि एकनाथ महाराज जसं लिहितात तसं लिहायला त्यांनी सुरुवात केली आणि हे भावार्थ रामायण शेवटापर्यंत गावबांनी नेलं. आणि गावबा लिहिण्याचं कारण का, लोकांनी विचारलं गावबा का पूर्ण करणार, तर एकनाथ महाराजांनी सांगितलं आता माझी समाधी घेण्याची वेळ आलेली आहे आणि मग हे भावार्थ रामायण कोण पूर्ण करणार, तर माझा गावबा पूर्ण करणार. मग लोकांना आश्चर्य वाटलं असं कसं होऊ शकतं, पण संतांची कृपा म्हणजे काय आहे ती इथे आपल्याला पाहायला मिळते. जोडून या हाती हात मस्तकी ठेवा निवांत, डोक्यावरती हात ठेवल्याच्या नंतर आपणासारखे करती यातिकुळ नाही चित्ते, किंवा आपणासारखे करीती तात्काळ नाही काळ वेळ तया लागे, असं आपल्यासारखं करणारे हे संत आहेत.
तात्काळ
आणि म्हणून गावबांनी जे भावार्थ रामायण पूर्ण केलं, अर्थात याच्यामध्ये उत्तरकांड आणखी 2-3 जणांनी लिहिल्याचा उल्लेख आहे. एकनाथ महाराजांचं उत्तरकांड जे आहे ते कवी मुक्तेश्वरांनी सुद्धा लिहिल्याचा उल्लेख, की जे की एकनाथ महाराजांच्या मोठ्या मुलीचा मुलगा आहे, कवी मुक्तेश्वर ज्यांनी महाभारत मराठीमध्ये लिहून काढलं, तर त्या मुक्तेश्वरांनी सुद्धा उत्तरकांड लिहिलंय आणि गावबांनी सुद्धा उत्तरकांड लिहून काढलेलं आहे. मग हे झाल्याच्या नंतर एकनाथ महाराज समाधीसाठी गेले आणि फाल्गुन वद्यषष्ठीला त्यांनी समाधी घेतली, शेवटचं कीर्तन करून.
गोदावरी ते.
हो
आणि आता आपला उल्लेखही झाला, तिथे आजही त्यांच्या पादुका आहेत, एकनाथ महाराजांच्या पुत्रांनी स्थापित केले.
हो हो.
एकनाथ महाराजांनी समाधी घेतल्यानंतर आतापर्यंत तुमच्यापर्यंत जे एकनाथ महाराजांचं कार्य अविरत चालू आहे, तर ती परंपरा कोणी सुरू केली आणि एकनाथ महाराज जे आजही आपण म्हणू ग्रंथ साहित्यातून त्यांचा जो जिवंतपणा अनुभूती आपल्याला येते, तर ती कशी ठेवली आणि कार्य कसं सुरू राहील?
लोकांचा एक असा संभ्रम आहे की एकनाथ महाराजांच्या नंतर त्यांच्या वंशजांचं काही कार्य नाही. हा एक मोठा भ्रम आहे, कारण आमच्याकडे लिखित स्वरूपामध्ये सुद्धा या गोष्टी उपलब्ध आहेत की त्यांनी एकनाथ महाराजांचं संस्थान वाढण्यासाठी किती मोठं कार्य केलंय, एकनाथ महाराजांचं नाव वाढण्यासाठी किती कार्य केलंय. अर्थात त्या काळामध्ये आपल्याला काही आजच्या काळासारखी सामाजिक साधनं उपलब्ध नव्हती, मात्र त्याही काळामध्ये गावोगाव फिरून कीर्तन करून एकनाथ महाराजांच्या संस्थांसाठी एक मोठी श्रीमंती उभी करण्याचं कार्य हे वंशजांनी केलंय. आणि अर्थात एकनाथ महाराजांच्या संस्थानाला त्याचा लाभ व्हावा ही भूमिका वैयक्तिक स्वार्थासाठी कोणीही आमच्या परंपरेमध्ये की माझ्या उदरनिर्वाहासाठी द्यावं असं नाही, तर एकनाथ महाराजांच्या कार्यासाठी, त्यांच्या मंदिरासाठी, त्याच्या उत्कर्षासाठी अनेक देणग्या स्वतःहून सगळ्या त्या काळच्या सरदारांनी, राजा महाराजांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे कीर्तन करणाऱ्यांमध्ये, गायन करणाऱ्यांमध्ये आमच्याकडे काशीनाथ बुवा म्हणून एक होऊन गेले. नंतर त्याच्यानंतर रामचंद्र बाबा पहिले, ते सुद्धा मोठं व्यक्तिमत्व होतं. म्हणजे ज्यांना ग. ह. खरेंनी त्यांच्या ग्रंथामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गुरूंपैकी ते एक होते असा उल्लेख केला. अर्थात त्याच्यात भानुदास बाबा असं लिहिले, पण ते रामचंद्र बाबा आहे, तर त्यांचाही उल्लेख केलेला आहे. त्यांचे पुत्र छैया बुवा हे सुद्धा खूप मोठे गायक आणि कीर्तनकार होते. त्यानंतर दुसरे रामचंद्र बाबा म्हणजे माझ्यापासून 7वी पिढी आधी, यांनी सुद्धा खूप मोठा विस्तार हा एकनाथ महाराजांच्या संस्थांचा केला. त्यामुळे आज जे एकनाथ महाराजांचं ऐश्वर आपण ऐकतो ते ऐश्वर एकनाथ महाराजांच्या आधीच्या काळापासूनही होतं, मात्र त्यांच्या वंशजांनी त्याचा विस्तार देखील केला असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे आज एकनाथ महाराज संस्थान जेवढं श्रीमंत होतं तेवढे एकही देवस्थान महाराष्ट्रातलं हे श्रीमंत नव्हतं. ही सत्य परिस्थिती आपल्याला नाकारता येणार नाही.
बरोबर.
आणि एकनाथ महाराजांची शिकवण आणि त्यांचं वारकरी संप्रदायातलं योगदान तर आहे आणि हे त्यामुळेच केवळ शक्य आहे असं म्हणू. आणि पांडुरंग कृपा तर आहेच ती तुमच्यावर, आणि त्यामुळे आम्हालाही जनसामान्यांना लाभ मिळतो.
अगदी निश्चित.
एकनाथ महाराजांचे विचार जे आहेत तुम्ही संग्रहित केले आणि आज विपुल ग्रंथसंपदा आहे, छापीलही आहे. आणि महाराज तुमचंही कार्य खूप म्हणजे अनमोल असं आहे, अगदी वंदनीय आणि आदरणीय असं व्यक्तिमत्व म्हणजे योगीराज महाराज. तुम्ही आता जे कार्य करत आहात, 14वे वंशज म्हणून महाराजांचं कार्य तुम्ही आता सध्या पुढे नेत आहात, तर ग्रंथसंपदा नवीन त्यात काय करता आणि वारकरी संप्रदाय यावर काही जी परीक्षा घेतली जाते आपल्या म्हणजे नाथ संप्रदायाकडनं म्हणा किंवा पैठणीतून, तर ते काय आहे आणि तुमचं आता सध्या काय कार्य चालू आहे?
सर्वप्रथम तर मी सांगू इच्छितो की हे मी करतो असं मी कधी समजत नाही. एकनाथ महाराजांनी हे कार्य करण्यासाठी माझी निवड केली, यासाठी मी स्वतःला सौभाग्यशाली समजतो. पहिले तर ही गोष्ट आपल्याला स्वच्छपणे आणि विनम्रपणे सांगू इच्छितो. आता जे काही कार्य एकनाथ महाराज आमच्याकडून करून घेत आहेत ते काही फार मोठं आहे असं मी मानत नाही, कारण पुढेही बहुत करणे आहे, अजून खूप पुढे करायचं आहे, ही सुरुवात आहे. मात्र स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज यांच्या नावानं आळंदीला एक वारकरी शिक्षण संस्था आहे. तिथे 4 वर्ष कीर्तनाचा अभ्यास त्या ठिकाणी मी केला आणि बाहेर आल्याच्या नंतर, पैठणला आल्याच्या नंतर असा मनामध्ये विचार आला की एकनाथ महाराजांची जी श्रीमंती आहे, त्यांची वैचारिक श्रीमंती ही लोकांपर्यंत पोचली पाहिजे, कार्य जगाच्या पाठीवरती पोचलं पाहिजे. त्यामुळे एकनाथ महाराजांचा पंढरपूरला जाणारा पालखीचा जो मोठा रथ आहे तो आधी छोट्या स्वरूपामध्ये होता, तर तो सर्वप्रथम आपण खूप भव्य दिव्य असा केला आणि अवघ्या 28 दिवसांमध्ये एकनाथ महाराजांचा तो रथ आपण तयार केला. ही अगदी सुरुवात होती. साधारणतः मी त्यावेळी 18 वर्षांचा वगैरे असेल, 18 किंवा 20 वर्षांचा असेल, तर ती थोडीशी सुरुवात तेव्हापासून झाली. अर्थात हे सगळं लोकांच्या सहकार्याने झालं, पण त्याच्यात पुढाकार आपला होता. पुढे 2006मध्ये आम्ही शांतिब्रह्मश्री एकनाथ महाराज मिशन या एका संस्थेची स्थापना केली, सामाजिक संस्थेची. आणि या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला एकनाथ महाराजांचं कार्य कसं पोहोचवता येईल, मग त्यांचे ग्रंथ आपल्याला छापता येतील का, एकनाथ महाराजांच्या नावाने आपल्याला काही पुरस्कार देता येतील का, किंवा त्यांची वेबसाईट काढता येईल का, किंवा आजच्या सोशल मीडियाचा वापर आपल्याला त्यांच्या प्रचारासाठी करता येईल का, असा खूप विचार झाला आणि शेकडो मुलं मुली त्या कार्यामध्ये जोडल्या गेली. आजही आपली ऑनलाईन वारकरी संप्रदाय अभ्यासक्रम परीक्षा ही जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचलेली आहे. त्यामुळे ज्याला व्हॉलंटियर आपण म्हणतो, हजारो व्हॉलंटियर्स हे आपल्याकडे आजही आपल्या या ऑनलाईन वारकरी संप्रदाय अभ्यासक्रम परीक्षा याच्यासाठी उपलब्ध आहेत. जिल्ह्याचे प्रमुख, विभागाचे प्रमुख, तालुक्याचे प्रमुख, आता ह्याची निवड वगैरे सुरू आहे. त्यामुळे जी जी मंडळी याच्यामध्ये इंटरेस्टेड आहेत त्या त्या सगळ्यांना आपण याच्यामध्ये घेतो. कोणालाही आपण नाकारत नाही. ज्याची संतांची सेवा करण्याची इच्छा आहे त्यांना आपण याच्यामध्ये घेतो. त्यामुळे हजारो विद्यार्थी, देश विदेशातले हजारो विद्यार्थी, त्यामध्ये स्त्रिया असतील, पुरुष असतील, अबालवृद्ध असतील, या सगळ्यांचा सहभाग त्या ऑनलाईन वारकरी संप्रदाय अभ्यासक्रम परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ज्यांना वारकरी संप्रदाय काय आहे, त्यांचं तत्वज्ञान काय आहे हे कळत नाही, त्यांच्यासाठी हा 3 वर्षांचा अभ्यासक्रम आपण केला. आपण जर गुगलला टाकलं तर आपल्याला येऊन जाईल.
आणि संत साहित्याचा अभ्यासही होतो, तुम्ही तेही खूप छान केलं.
त्याचा ॲप पण आपण बनवतो. त्याच माध्यमातून आपण हे कार्य करतोय की सगळ्या संतांचं साहित्य हे अभ्यासाला मिळावं ही त्याच्या पाठीमागची भूमिका आहे. कारण लोकांना संत माहिती आहेत पण त्यांचं तत्वज्ञान माहिती नाही, संतांचे स्थान माहिती आहेत पण त्यांची ग्रंथरचना माहिती नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी आपण अतिशय प्राथमिक स्वरूपाच्या, ज्या की अत्यंत महत्वाच्या, ज्या कळणं गरजेचं आहे पण लोकांना माहिती नाही, हे आपण 3 वर्षांचा अभ्यासक्रम त्याचा बांधला आणि त्याच्या माध्यमातून आपण हे कार्य सुरू ठेवलं आहे. या व्यतिरिक्त अनेक नामांकित महाराष्ट्राशी अशी विद्यापीठ आहेत की त्या विद्यापीठामध्ये सुद्धा मी काही त्यांचा सिलेबस वगैरे तयार करून दिलेला आहे. अनेक युनिव्हर्सिटीची मंडळी माझ्याशी संपर्कामध्ये असतात की आपण आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करण्यासाठी यावं, पण प्रत्येकाला वैयक्तिक मार्गदर्शन करणं एवढं या काळामध्ये आता शक्य होत नाही वेळेच्या अभावानुसार. मात्र तरी सुद्धा आपल्याला जे काही करता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. संतांचं वाङ्मय लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, कारण ही संतांची गरज नाहीये, ही समाजाची गरज आहे. ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे.
हे अगदी खरं
त्यामुळे आपण एक निमित्त मात्र आहोत, हा विचार त्याच्या पाठीमागे आहे आणि हा विचार जोपर्यंत आहे तोपर्यंतच हे कार्य चालू शकतं. ज्यावेळी अशी भावना निर्माण होते की हे मी करतोय, त्यावेळी जिथे मी आला तिथं कार्य संपून गेलं, तिथे शून्यता निर्माण होऊन जाते. म्हणून मी करतो असं कधी आम्ही म्हणत नाही. या माध्यमातून अर्थात मी पुन्हा सांगतो की एकनाथ महाराज करून घेतात. आळंदीतला नाथ फार जो आहे त्याचा जीर्णोद्धार असेल किंवा नाथ महाराजांच्या मूर्तीची स्थापना असेल, आज अनेक ठिकाणी एकनाथ महाराजांच्या मूर्तीची स्थापना आपण केली आहे. जुनी मंदिरं जी आहेत ती नवीन करण्यासाठी प्रेरित करतोय लोकांना. परंपरा ज्या एकनाथ महाराजांच्या ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नाही, भारताच्या कानाकोपऱ्यात आहेत, तर त्या एकत्रित करून त्यांना आपण प्रोत्साहन देणं की आपली एवढी परंपरा आहे तर आपण त्याचं चालन केलं पाहिजे, त्या पद्धतीनं आचरण केलं पाहिजे, ही प्रेरणा देणे, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. पण ज्याला आपण म्हणतो it matters, म्हणजे आपण काय होतं की सांगितलं लोकांना कळत नाही, पण आपण त्यांना प्रेरणा दिली पाहिजे आणि ती प्रेरणा दिल्यानंतर निश्चितपणे लोकांना त्याचा लाभ होतो. मागे 2023ला आपण एक मोठा कार्यक्रम घेतला की ज्यामध्ये एकनाथ महाराजांच्या समाधीला 425 वर्ष आणि ग्रंथकौस्तुभ श्री एकनाथी भागवताला 450 वर्ष झाले. त्याचा एक मोठा कार्यक्रम आपण केला. त्याच्यामध्ये सुद्धा सरसंघचालक श्री मोहन भागवत असतील, आपल्या हिंदू धर्माचे श्रेष्ठ स्थान ज्यांचं आहे जगद्गुरू शंकराचार्य पुरी पीठाधीश्वर निश्चलानंद सरस्वती स्वामी महाराज हे आणि अन्य अन्य महाराष्ट्रातले नामवंत सगळी महाराज मंडळी त्या ठिकाणी आली. आणि आता सुद्धा येणाऱ्या डिसेंबरमध्ये आपण एक पैठणमध्ये एक मोठा अखंड हरिनाम सप्ताह करतोय. त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा महाराष्ट्रातली विद्वान मंडळी त्या ठिकाणी येणार आहेत. नंतर 27 कुंडी विष्णुयाग त्या ठिकाणी ठेवणार आहोत. त्यामुळे त्याचं नियोजन सुरू आहे आणि हे सगळं नाथ महाराज आमच्याकडून करून घेत आहेत आणि त्याहीपेक्षा त्यांना निमित्त आम्हाला नाथ महाराजांनी समजलं यात आम्हाला जास्त आनंद आहे.
किती खरंच खूप छान हा मोठेपण आहे तुमचा, पण खूप सुंदर असं कार्य तुम्ही करताय आणि त्यामुळेच आजच्या तरुण पिढीलाही जे काही मार्गदर्शन, हा जो अनमोल ठेवा आहे तो जसाच्या तसा आता हस्तांतरित करण्याचं कार्य तुम्ही करताय असं म्हणून. आता तुम्ही जसं म्हणालात की हे मी करत नाही, नाथ महाराज माझ्याकडनं करून घेतात आणि खरंच आहे, ही मोठेपणाची खूण आहे की मीपणा घेऊ नये आपल्याकडे. हे पाहून तुमच्याकडे अगदी यथार्थ कळतं. पण तुम्ही आता नाथ संप्रदाय, तर काय तुमचा नाथ घराण्यात जन्म झाला, अगदी म्हणजे पुण्यवान आणि भाग्यवानच आहात आपण. काही अनुभव, जसे आपण म्हणतो की बऱ्याच लोकांना नाथ महाराजांचे येतात, वाड्याला भेट दिल्यानंतर आपल्याला कळतं पांडुरंगाचं अस्तित्व आजही आहे. तुम्ही ह्या घराण्यातच तुमचा जन्म झाला, असे काही अनुभव आलेत तुम्हाला?
वास्तविक पाहता पारमार्थिक अनुभव जे असतात ते सार्वजनिक करायचे नसतात, ही खरी गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. पण अनुभव जर सांगितले नाही तर लोकांना महत्वही कळणार नाही, हा पण एक भाग आहे.
म्हणजे प्रचितीसाठी.
हो, अगदी बरोबर आहे.
<chuckles>
प्रचिती एकनाथ महाराजांची तर पावला पावलाला येते. म्हणजे जिथे जिथे आपली एखादी गोष्ट अडलेली असेल, त्यांचंच कार्य करत असताना एखादी गोष्ट आपली अडलेली असते त्यावेळी कोणीतरी व्यक्ती येऊन उभी राहते आणि ते कार्य तडीस नेते. हा आत्तापर्यंतचा अनुभव आहे. कोणीही कधी कधी असं होतं की या सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना अनेक लोकांचा सहभाग त्याच्यामध्ये असतो आणि कार्य करायचं म्हटल्यानंतर पैसा लागतो आणि हा पैसा उभं करत असताना काही जण बोलून जातात, मात्र त्यांना ते करणं होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा नाकापर्यंत पाणी येतं तेव्हा काय करायचं असा प्रश्न पडतो. एकनाथ महाराजांनी आजपर्यंत तसं कधी होऊ दिलं नाही, लगेच माणसं उभी करतात आणि त्यामुळे एकनाथ महाराजांचं कार्य हे कायम ऐश्वर्यवान परिस्थितीमध्ये होतं. हा आमचा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्यांचं जे जे कार्य आपण करतो किंवा नाथ महाराज करून घेतात ते सगळं ऐश्वर्यशाली असतं. त्यांच्या ऐश्वर्यामध्ये ते कार्य व्हावं याच्यासाठी आपणही प्रयत्नशील असतो आणि ते कार्य करत असताना यत्किंचितही ते त्रास होऊ देत नाहीत. त्रास होऊ लागला की दुसरा माणूस ते उभं करतात. आणि राहिली पारमार्थिक प्रचिती, तर निश्चितपणे वेगवेगळ्या देवतांचं आपल्याला दर्शन हे अगदी झालेलं आहे असं आपण अनुभव मी आपल्याला सांगतो.
होतं.
प्रत्यक्ष एकनाथ महाराजांनी अनुग्रह द्यावा अशा पद्धतीचा अनुभव सुद्धा आपल्याला त्यांच्याच कृपेनं प्राप्त आहे.
अद्भुत.
कारण बरीचशी मंडळी जी ती या गोष्टीवर कदाचित विश्वास ठेवणार नाही. त्यांना असं वाटेल की एकनाथ महाराज 400 वर्षांपूर्वी होऊन गेले आणि आता कसं देतात दर्शन.
आता कसं?
पण असे अनेक लोकांचे अनुभव आहेत. म्हणजे एकनाथ महाराजांचं जे आपण चित्र तयार केलं, ते चित्र तयार करत असताना सुद्धा ज्या ज्या लोकांना एकनाथ महाराजांचं दर्शन प्रत्यक्ष झालं, स्वप्नामध्ये दृष्टांत झाला, त्यांच्याकडून ते कसे दिसत हे वर्णन ऐकून ते चित्र आपण तयार केलं.
त्यांच्या वर्णन
निश्चितपणे अजूनही त्याच्यामध्ये काही भर पडेल. आजही माझ्या दृष्टीनं ते चित्र काही फार योग्य असेल असं मला वाटत नाही. त्याहीपेक्षा ते आणखी चांगले असतीलच किंवा वेगळे असू शकतात. पण लोकांना जे एकनाथ महाराजांनी दर्शन दिलं, आम्हाला जी काही प्रचिती झालेली आहे, तर त्याच्यातून ते चित्र नाथ महाराजांचं तयार झालेलं आहे. त्यामुळे एकनाथ महाराज हे भाविकांना प्रचिती देतात. आजपर्यंत शेकडो लोक असे भेटलेले आहेत की हे आम्हाला फक्त एकनाथ महाराजांच्या कृपेमुळे झालं. त्यामुळे एकनाथ महाराजांची कृपा व्हावी असं ज्यांना ज्यांना वाटतं त्यांनी एकनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये यावं. मग तो गावातलं नाथ मंदिर असो किंवा समाधी मंदिर असो, तिथे दर्शन करून शांतपणे काही क्षण तिथे बसावं, डोळे मिटावेत आणि नाथ महाराजांना प्रार्थना करावी की तुमच्यासारखं ऐश्वर, तुमच्यासारखी शांती आम्हाला मिळणार नाही, पण त्याचा काही अंश जरी आमच्या जीवनामध्ये मिळाला तर आमचं जीवन धन्य होऊन जाईल आणि त्यामुळे तुम्ही आमच्यावर कृपा करा.
समाधी.
ही एकच प्रार्थना जर आपण एकनाथ महाराजांना केली तर हजारो भाविकांचा अनुभव आहे की एकनाथ महाराज कृपा केल्याशिवाय राहत नाही.
म्हणजे शांती ब्रह्माची शांती अनुभवायची.
निश्चितपणे.
अगदी त्यांना प्रार्थना.
निश्चित.
खूप सुंदर अनुभव आणि हे प्रत्येकाने घ्यायलाच हवा.
निश्चित.
अगदी किती छान, खूप सुंदर योगीराजजी, तुम्ही म्हणजे इतकं सुंदर विवेचन केलंय.
अगदी घ्यायला.
समग्रच म्हणेन मी, ह्याला दुसरा शब्दच नाही. कारण एकनाथ महाराज म्हणजे फक्त वारकरी संत आजच्या तरुण पिढीला असं वाटतं, पण एकनाथ महाराज म्हणजे दत्त संप्रदायी सुद्धा होते, वारकरी होते आणि किती सुंदर भक्ती आणि त्याचबरोबर परमार्थ भक्ती यांचा म्हणजे सुंदर मिलाफ. एका वेळी दोन्ही संसाराच्या म्हणजे रहाटगाडगं तेही चालवू शकतो आणि भक्ती करू शकतो. याचं अद्भुत आणि सुंदर उदाहरण मिलाफ तुम्ही सांगितलंय.
बरोबर.
यामुळे आम्हाला एवढे डिटेलमध्ये ते एकनाथ महाराजांबद्दल माहिती नव्हती.
अजून बऱ्याच गोष्टी आहेत त्या वेळोवेळी
ज्या आपण पुढे नक्कीच घेत राहू आणि हे नक्की आवडेल ऐकायला.
निश्चित निश्चित.
खास करून तरुण पिढीसाठी सुद्धा पुढे मार्गदर्शन घेत राहू.
निश्चितच.
आणि आज आता आपण म्हणजे Mansokta Gappa शेवट करूच नाही ह्या चर्चेचा असं वाटतं, तरी पण वेळेचं आपल्याला बंधन आहे आणि पुढच्या भागात घेऊच आपण.
बिलकुल.
प्रेक्षकांना हे मी सांगते. आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सल्ला द्याल म्हणजे शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडून आता अगदी म्हणजे चढ उतार जीवनातले म्हणू किंवा शांतीसाठी थोडक्यात तुम्हाला काय असं वाटतं की सांगा.
हो.
अर्जुनाने प्रश्न विचारला, त्यांनी असं विचारलं की स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव. स्थितप्रज्ञ कोण आहे असा प्रश्न अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारला आणि त्याचं विवरण जे भगवान श्रीकृष्णाने केलेलं आहे ते विवरण म्हणजे एकनाथ महाराजांचं जीवन आहे.
वा.
एकनाथी भागवताच्या 11व्या अध्यायामध्ये एकनाथ महाराजांनी संतांची 30 लक्षणं सांगितलेली आहेत. ती 30 लक्षणं आपण जर काळजीपूर्वक वाचली तर आपल्याला लक्षात येईल की एकनाथ महाराजांनी कदाचित हे स्वतःचीच लक्षणं सांगितलीत की काय. त्यामुळे तरुण पिढीला मला एवढं सांगायचं आहे की संत महात्म्यांचं वाङ्मय हे नित्य आपल्या नजरेमध्ये असलं पाहिजे, म्हणजे आपण त्याचं नित्य वाचन केलं पाहिजे. कदाचित आपल्याला ते कळणार नाही. बऱ्याच लोकांना असं वाटतं की संतांचं वाङ्मय हे संस्कृतात आहे की काय, मात्र ते मराठीत आहे. ती त्या त्या काळची भाषा आहे, ओवीबद्ध रचना आहे, त्यामुळे कदाचित असं वाटतं. मात्र तरुण पिढीने संतांचं वाङ्मय वाचलं पाहिजे. आपलं तत्वज्ञान काय आहे, सनातन वैदिक हिंदू धर्माचं तत्वज्ञान काय आहे हे संतांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेलं आहे. भक्ती काय आहे संतांनी त्यांच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेली आहे. त्यामुळे आम्हाला जी वाटते ती भक्ती नाही आहे, तर संत महात्मे जे सांगतात ती भक्ती आहे. त्यामुळे तरुण पिढीला ठीक आहे, आपण समाजामध्ये वावरत असताना अनेक लोकांच्या बरोबर आम्हाला चालावं लागतं, मात्र त्यातही आपण आपला स्वतंत्रपणा जपला पाहिजे. म्हणजे पद्मपत्र विमांभसा हे म्हणतात त्याप्रमाणे पाण्यामधल्या कमळाच्या पानाप्रमाणे आपण पाण्यामध्ये राहूनही पाण्यापेक्षा अलिप्त असलं पाहिजे.
खूप सुंदर.
संसारामध्ये आपण रमतोच आहोत, मात्र संसारामध्ये रमत असताना आपण परमार्थापासून च्युत व्हायला नको, तिथून दूर व्हायला नको. त्यामुळे संतांचं वाङ्मय वाचल्यानंतर निश्चितपणे आपल्याला आपल्या जीवनाची दिशा प्राप्त होईल अशी माझी ठाम भूमिका आहे, असा माझा ठाम विश्वास आहे. त्यामुळे तरुण पिढीनं आम्हाला जेवढं जमेल तेवढं संतांच्या चरित्राचं वाचन केलं पाहिजे, संतांच्या ग्रंथाचं पारायण केलं पाहिजे, जेणेकरून त्यांच्याही जीवनामध्ये भक्तीचा उदय, भक्तीचा उत्कर्ष आणि भक्तीची परमोच्च सीमा जी भगवत प्राप्ती आहे, जी परमात्म्याची अपरोक्षानुभूती आहे, ती प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही.
वा, खूप सुंदर. खरंच आहे आणि गरज आहे तरुण पिढीला आपल्या संस्कृती आणि संत साहित्याजवळ जाण्याची. अगदी म्हणजे जे जीवनातले ताणतणाव, डिप्रेशन आहे ते काहीच राहणार नाही. अगदी खूप सुंदर योगीराजजी.
आपण या Mansokta Gappa या पॉडकास्टच्या माध्यमातून खूप चांगले चांगले विषय लोकांसमोर आणत आहात. खरं तर सोशल मीडियाचा वापर, समाज माध्यमांचा वापर हा खूप चुकीच्या आणि वाईट गोष्टींसाठी होताना आपण पाहतोय. मात्र आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून खूप चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्याला समाजापर्यंत पोचवता येतात. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त चांगले विषय घेतच आहात. आणखीही याच्यामध्ये आपल्याला तरुण पिढीचा विचार करून आपल्याला काही करता येईल का, तरुण पिढीला प्रेरणा मिळेल, त्यांना काहीतरी आदर्शवत जीवन पाहायला मिळेल, अशा पद्धतीचे अनेक वक्ते आपण या ठिकाणी बोलवले पाहिजेत, ज्यांना परमार्थाचा पूर्ण अनुग्रह प्राप्त झालेला आहे, ज्ञान झालेलं आहे. परमात्म्याच्या संबंधानं आपल्याला जेवढं जास्तीत जास्त सांगता येईल तेवढ्या पॉडकास्टच्या माध्यमातून आपण करतच आहात, पण पुढे सुद्धा कराल अशी अपेक्षा आहे. आणि आपल्या ह्या सादाला समाज हा प्रतिसाद देत असतो, त्यामुळे आपल्याला निश्चितच याचा चांगला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा आणि तुमच्या भावी पूर्ण पॉडकास्टच्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
निश्चित. खूप खूप धन्यवाद योगीराजजी, तुम्ही इथे आलात आणि असंच मार्गदर्शन घेत राहू आपण. कमेंट्समध्ये आता येतच सगळ्यांचं.
नक्कीच.
खूप खूप तुमचे धन्यवाद.
नमस्कार.
पुन्हा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.